या यात्रेत देवीला अर्पण केले जाते लहान मुलांचे जावळ. मंदिरात देवाला सर्वजण हार, फुले, नारळ, पैसे, मौल्यवान वस्तू देताना तुम्ही पाहिले असेल. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात असे एक मंदिर आहे जिथे हार फुलांबरोबरच लहान मुलांचे जावळ देवीला अर्पण केले जाते. हे मंदिर नेमके कुठे आहे व ही प्रथा का आहे, चला तर जाणून घेऊया. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात प्रवरा नदीच्या तीरावर रंधा नावाचे गाव आहे. आता रंधा धबधबा तर तुम्हाला माहीतच असेल. याच रंधा धबधब्याच्या जवळ घोरपडा देवीचे मंदिर आहे. ही देवी महादेव कोळी समाजाची कुलदेवता मानली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी घोरपडा देवीची जत्रा असते. एका धारणेनुसार महादेव कोळी लोक घोरपडा देवीला मुलांचे जावळ अर्पण करतात. आपली मुले घोरपडीसारखी काटक व्हावी, त्यांना ऊन, वारा, पाऊस यांना सहज तोंड देता यावे आणि रानावनात सहजपणे भटकता यावे, ही यामागची धारणा असते. यासाठी ते घोरपडा देवीला मुलांचे जावळ अर्पण करून नवस करतात व तिला नैवेद्य दाखवतात. गावात कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये म्हणून रंधा गावातील लोक जत्रेनंतर पुढील 5 मंगळवार संपेपर्यंत गावात रक्तपात करत नाहीत. म्हणजेच या कालावधीमध्ये कोणत्याही प्राण्याचा बळी दिला जात नाही. या जत्रेनंतर लोक आपले नवस फेडतात. पहिलवान मंडळींसाठी या जत्रेत कुस्तीचा आखाडा भरविला जातो. तुम्हाला या प्रथेबद्दल माहिती होते का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.